नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मुंबई आग्रा महामार्गावरील रिद्धी सिद्धी हॉलमध्ये शुक्रवारी सायंकाळी धुळे ग्रामीणमधील दूध उत्पादक शेतकरी नवतरुण उद्योजकांचा सहकार संवाद मेळावा झाला. त्यात मंत्री पाटील बोलत होते. मेळाव्याला सुरतचे आमदार संगीता पाटील, सुरतचे उपमहापौर डॉक्टर नरेंद्र पाटील, गुजरातचे प्रवासी नेते कनकभाई बारोटे, भाजपचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष धरती देवरे, भाजपचे धुळे जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, धुळे नंदुरबार जिल्हा बँकचे अध्यक्ष तथा माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाष देवरे, मनोहर भदाने, भाजपचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाने, निखिल देवरे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव खलाने, अशोक सुडके, धुळे तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, रितेश परदेशी, जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, आशुतोष पाटील, ज्ञानेश्वर चौधरी, बेहेडचे सरपंच रावसाहेब गिरासे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जितेंद्र जैन, मोहन बधाने, प्रशांत पाचपुते, भूषण पाटील, दर्शन आहिरे यांच्यासह दूध उत्पादक शेतकरी सहकार क्षेत्रातील मान्यवर, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घरी टॉयलेटची व्यवस्था केली. 2014 मध्ये जेव्हा लाल किल्ल्यावरून त्यांनी टॉयलेटसाठी बोलले तेव्हा काँग्रेसने टीका केली होती की प्रधानमंत्री लाल किल्ल्यावरून टॉयलेटची गोष्ट करत आहे. पण मोदी साहेब हे दूरदृष्टी आहेत आणि जर 2047 मध्ये विकसित भारत बनवायचा असेल तर सर्वांच्या घरात टॉयलेट असायला पाहिजे. या टॉयलेटने काय झालं, जे महिलांना टॉयलेट घरी नसल्यामुळे बाहेर जावं लागत होतं शौचक्रिया करण्याकरता, त्यांना संध्याकाळ व्हायची वाट पाहत होते, अंधार होईल तेव्हा ते जाऊ शकत होते आणि तिथे त्यांचा सुरक्षेचा प्रश्न पण येत होता. मोदी साहेबांनी ह्या भगिनींना घरोघर टॉयलेट बनवून त्यांना सुरक्षित करण्याचं खूप मोठं काम हे नरेंद्र मोदी साहेबांनी केलं, जे काँग्रेसने 70 वर्षामध्ये सुद्धा नाही केलं. जे मुलं सुद्धा लहान मुलं शौचक्रिया करता बाहेर जात होते त्याच्यामुळे त्यांना डायरिया रोग होत होता. WHO report आहे की 2014 ते 2019 5 वर्षामध्ये जे मुलं बाहेर शौचाला जात होते त्याच्यामध्ये कमी आली. त्याच्यामुळे दर वर्षाला 60,000 5 वर्षामध्ये 3 लाख मुलं जे त्यांची मृत्यू होत होती त्याच्यामध्ये त्यांना वाचले. एवढं मोठं काम पण ते टॉयलेट घरी बनवले.
त्याच्यामुळे झालेलं आहे. मोदी साहेबांनी विकसित भारत बनवण्याकरता दुसरं महत्वाचं काम केलं. हर घर नल तर नल से जल हे योजना त्यांनी अंमली केली. या योजनामुळे ज्या भगिनी 2 किलोमीटर, 3 किलोमीटर पाणी घ्यायला जात होती, त्यांना जाऊन येऊन आपल्या देशामध्ये त्या भगिनींना 5.5 करोड घंटे, 5.5 कोटी घंटे त्यांचे रोज ते पाणी आणण्यासाठी जात होते. आज हा जो त्यांच्याकडून टाइम वाचला, ते आपल्या मुलांकडे ध्यान देतात, त्यांच्या एज्युकेशनकडे ध्यान देतात आणि आर्थिक उपार्जनासाठी पण ते काही ना काही काम करतात. त्याच्यामुळे त्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.